आणि तरी पण जर का अशी वेळ आली तर आम्ही पण काही गप्प बसणार नाही. हे खुल्लं एक जाहीर आहे ना, कोण कोणाला मदत करतोय. तसं Sudhakar Ghare तिकडे गेल्यानंतर अख्खा पक्ष जातो,
ह्या मतदारसंघातली शिवसेना एकच दिसणार, एकच भगवा फडकणार.
त्यामुळं कोणी येण्याने जाण्याने मला काय फरक पडत नाही. तर मनोहर शेठ पण स्वतः आहेत नाही तसे.
यांच्या मतांशिवाय शिवसेना शिंदे गट हा इकडे निवडून येऊ शकतो का? त्यांची गरज तुम्हाला लागणारच नाही का?
तुम्ही पत्रकार म्हणून थोडं चाणक्य वाटताय थोडं. का मग तुम्ही जर का एवढेच हिंमत आहे तुमच्यात, मग कोणचा असा माणूस गप्प बसेल? त्या स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांनी नाही बोलावं राष्ट्रवादीच्या का?
उत्तम कोळंबे असतील किंवा बाबू घारे असतील.
आम्ही आमचं स्वबळावरती लढतो, बघू कुणाच्यात किती ताकद आहे. असं वाटलंच का आता जास्तच होतंय, मी का तिथं गप्प बसणार माणूस नाही. असं कुठं असं अख्खा पक्ष जातो का दुसरीकडे? ते खुल्लम खुल्लम चालू आहे.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर, आपण पाहताय karjat superfast. आता मागेच विधानसभा निवडणुका होऊन गेल्या तेव्हा आपण बघितली की karjat खालापूर मतदारसंघाचं एक राजकीय चित्र वेगळ्या प्रकारे सुरू होतं. अनेक नेत्यांनी अनेक प्रकारे प्रयत्न करून सुदाम पवाळे यांना पक्षात घेण्यासाठी प्रयत्नसुद्धा केला होता, परंतु अखेर सुदाम पवाळे यांनी शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला आणि आमदार Mahendra Thorve यांचे हात बळकट केले. दादा, आम्ही बघतोय की जेव्हा इलेक्शनचा पिरियड जो होता विधानसभेचा, त्यावेळी आपण अनेक मुलाखतींमधून अनेक काही गोष्टींचा उलगडा केला होता. मग तो ठाकरे गटाविषयी असेल किंवा इतर नेत्यांविषयी असेल, त्या गोष्टी तंतोतंत खऱ्यासुद्धा ठरल्या. त्या आपल्या राजकीय विश्लेषणाची अनेक ठिकाणी चर्चा झाली तालुक्यामध्ये, लोकांनीसुद्धा त्या गोष्टीचं कौतुक केलं. आणि आता आम्ही बघतोय की आपण जेव्हा शिवसेना शिंदे गटात गेला, ज्याप्रमाणे आपले काही राजकीय आपली मतं होती, आपले राजकीय विचार होते, त्यानुसार आपल्याला एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी मिळालेलं दिसतंय. त्यामुळेच की काय पूर्ण तालुक्यात आता आपण आढावा बैठकींना फिरताय, कार्यकर्त्यांच्या भेटी घेतायत, अनेक ठिकाणी आता मीटिंग होत आहेत, प्रत्येक ठिकाणी तुमची उपस्थिती आहे, तळागाळात उतरून तुम्ही आता जोरदार काम करतायत. येत्या काळात आता निवडणुकासुद्धा आहेत, एकंदरीत काय वाटतंय, कार्यकर्त्यांचा असेल किंवा लोकांचा असेल, शिवसेना शिंदे गटाला कसा रिस्पॉन्स आहे?
तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तो येणाऱ्या काही निवडणुका आहेत त्या संदर्भात आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जे इलेक्शन झाल्यापासून ज्या आढावा बैठका घेतो आहे त्याचं कारण असं का आम्हाला आता येणाऱ्या जिल्हा परिषद, ग्रामपंचायती असतील याला सामोरं जायचं आहे. आणि आम्ही अशा टीम निवडून आढावा बैठका घेतो आहे का आम्ही समोरच्यांना कमी समजत नाही. आणि आमचं जे उमेदवार असतील ते कसे जास्तीत जास्त निवडून येतील त्याच्यासाठी आढावा बैठका घेत आहेत. आणि आढावा बैठका घेत असताना आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे. आणि आमदार महेंद्र शेठ यांच्यावरती विश्वास ठेवून अनेक लोक पक्षप्रवेश पण करत आहेत, त्यामुळं आढावा बैठकांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
म्हणजे शिवसेना शिंदे गटाला एकंदरीत फक्त कार्यकर्त्यांचा ओघ नाही तर जनतेचा ओघ आहे असं आपण म्हणू शकतो का?
हा, 100% तसंच म्हणावं लागेल. कारण आता जे बघा तुम्ही विधानसभा झाली ती बघितली, शिवसेनेमध्ये दोन गट असूनसुद्धा महेंद्र शेठ यांच्या रूपाने परत एकदा या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून महेंद्र शेठ निवडून आलेले आहेत. त्याचं कारणच असं आहे का त्यांना प्रतिसाद मिळतो आहे आणि जनतेचा नक्कीच आशीर्वाद आहे. कारण तुम्ही याच्या आधी अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत. ज्यावेळेस शिवसेनेमध्ये दोन भाग होतात त्यावेळेस अपोजिट जे कोणी असेल ते निवडून आलेले आहेत. परंतु यावेळेस इतिहास घडलेला आहे का एवढा मोठ्या प्रमाणात संघर्ष असून आणि Nitin Sawant ला सुद्धा 48,000 मतं पडलेली आहेत. ॲक्च्युली त्यांना जास्त पडणार होती, पण ॲक्च्युली काय चुका झाल्या असतील आता त्या मला काढायच्या नाहीत, परंतु त्यांना याच्यापेक्षा जास्त मतं पडली असती. परंतु याच्यावर सर्वांच्या मात करून त्यांनी महेंद्र शेठ विजयी झालेले आहेत. म्हणजे त्यांनी तो इतिहासच केलेला आहे आणि त्यामुळं लोकांचा नक्कीच त्यांना प्रतिसाद आहे.
दादा, आता आम्ही बघतोय की काही आढावा बैठका होत आहेत. आता मागेच एक सावेले वॉर्डमध्ये आपल्या आढावा बैठक शिवसेनेची झाली, त्याच्यामध्ये आमदार Mahendra Thorve यांनी सगळ्यांसमोर सांगितलं की सावेले वॉर्डमधून सुदाम पवाळी हे उमेदवार असणार आहेत. तर अजून आपण बघतोय की अजून कुठेही वॉर्डचं काही नियोजन नाही, अजून आरक्षण पडलेले नाही, त्याच्या आधीच आमदार साहेबांनी तुमच्यावरती विश्वास टाकला किंवा तुमचं नाव डिक्लेअर केलं, नक्की गणित काय?
नाही, काय आहे, याचा अर्थ माझं नाव डिक्लेअर केलं याचा अर्थ मीच उमेदवार असं नाही आहे. अजून आरक्षण पण पडायचं आहे. परंतु कसं आढावा बैठकी चालू झाल्यानंतर प्रत्येक वार्डमध्ये त्यांची भूमिका आहे की एखादा उमेदवार किंवा एखादी व्यक्ती अशी पाहिजे की त्यांनी त्या वार्डची जबाबदारी घेतली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी बघितलं की बाबा चला सुदाम पवार इकडं आलेले आहेत, चांगल्या प्रकारचं त्यांचं इकडं योगदान आहे किंवा चांगल्या प्रकारचं सर्वांशी संपर्क आहे, या हिशोबाने mahayuti एक जबाबदारी त्यांनी टाकलेली आहे का उमेदवार कोणीही असो, मीच नाही कोणीही असो, उमेदवार म्हणून तुम्ही निवडून आणायचं आहे, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे काय मीच उमेदवार म्हणून नाही, हा गैरसमज झालेला आहे. आता एक बघा थोडक्यात, अजून तर आरक्षण पण नाही आहे. उद्या चुकून जर का आरक्षण वेगळं काय पडलं तर मला ती जबाबदारी घेऊन तिथं निवडून आणलं पाहिजे ना, तर त्याच्यासाठी त्यांनी ते डिक्लेअर केलं की बाबा इथले जे कोणी उमेदवार असेल त्याला निवडून आणण्याची जबाबदारी तुमची आहे.
एकीकडे आपण बघतोय की आमदार साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ती जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे एक विश्वासाने. तुम्हाला काय वाटतं, या वॉर्डमध्ये अजून एक सुदाम पवाळी त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणी इच्छुक उमेदवार आहेत का? काय चर्चा आहे नावांची कोणाच्या?
ते नाही, इच्छुक उमेदवार म्हणण्यापेक्षा आमच्याकडे भरपूर उमेदवार आहेत. जर का उद्या जनरल जरी पडली तरी अनेक उमेदवार आहेत. समजा जर का लेडीज पडली तरी उमेदवार आहेत. उद्या लास्टला इवन तेवरला समजा बायचान्स जनरल पुरुषच पडला तर मनोहर शेठ पण स्वतः आहेत नाही त्याचे, आम्ही देऊ त्यांना पण तिथेची. मीच उमेदवार असं मी स्वतः बोलतो मीच उमेदवार आहे म्हणून असं नाही, अनेक उमेदवार. समजा OBC पडले तर तिकडं तांबोली म्हणून सरपंच आहे, त्या एरियात चांगलं काम आहे, मिलिंद विरले आहे, दीपक कालन आहे, इकडं सुनील रसाल आहेत, संतोष कोलंबे आहेत, उद्या संतोष मोहितेसुद्धा आहे, इकडं प्रफुल्ल मसेसुद्धा आहे. अनेक उमेदवार आहेत ना, उमेदवार का नाही, परंतु आम्ही बसून तो निर्णय घेणार आहेत. असं काय एकच उमेदवार म्हणून फिक्स नाही आणि अजून तर आरक्षण पण पडलेलं नाही, त्यामुळं उमेदवार कोणी सांगू शकत नाही का मीच म्हणून.
आपण दादा एकीकडे बघतोय की आमदार Mahendra Thorve यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. अनेक भाषणांमध्ये कुठेतरी राष्ट्रवादीशी त्यांची बिघाडी झाल्यामुळे, मतभेद झाल्यामुळे त्यांनी आता स्वबळाचा नारा दिलेला आहे. आपण बघतोय की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, भाजपा, rashtravadi आणि शिवसेना यांच्या समन्वयाने कुठेतरी maharahshtra राज्य चालू आहे आणि तसंच कुठेतरी एक युती स्थानिक पातळीवर असेल अशी लोकांमध्ये कुजबूज आहे. पण आमदारांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. कुठेतरी rashtravadi आणि भाजपा यांच्या मतांशिवाय शिवसेना शिंदे गट हा इकडे निवडून येऊ शकतो का? त्यांची गरज तुम्हाला लागणारच नाही का?
नाही नाही, तो थोडा गैरसमज होतो आहे. आमदारांनी स्वबळावरचा नारा दिला, त्याचं कारण आधी पहिलं तपासून बघितलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे का तो जो काही गोष्टीचा संघर्ष चालू आहे rashtravadi विरुद्ध शिवसेना, त्याच्यामध्ये काय होतं आहे का थोडं कोणी चर्चा केली का त्या आमदारांच्यावरती कोणी काय केलं का त्या आमदारांच्यावरती बिल फाटलं जातं, आमदारांच्या विरोधात बोललं जातं, मग त्यांच्या कुटुंबामधल्या लोकांना बोललं जातं. त्यामुळं आमदारांनी ते केलेलं आहे का मग तुम्ही जर का एवढेच हिंमत आहे तुमच्यात तर तुम्ही स्वतः स्वबलावर लढा, आम्ही आमचं स्वबलावरती लढतो, बघू कुणाच्यात किती ताकद आहे. तसं आम्ही लढणार तर आमचं भाजप मित्रपक्ष आहेच, इतर जे पक्ष आहेत ते आम्ही एक जागी करूनच लढणार आहेत. परंतु त्यांनी जर का चॅलेंज स्वीकारलं तर मात्र आम्ही आमदारांची ती भूमिका आहे. असं नाही आहे का बाबा भाजपला वेगळं टाकून असं चुक. आत्ता तुम्ही एक विचार केला तर अनेक मिटिंगला अनेक बैठका होतात, ते आमदार साहेब भाजपवाल्यांना घेतात, जे जे मित्रपक्ष आहेत त्यांना बोलून घेतात, त्यांची चर्चा करूनच आम्ही काही कार्यक्रम राबवतो आहे. त्यामुळं भाजपला किंवा इतर लोकांना बाजूला टाकणं हा त्याच्यातला अर्थ नाही आहे. जास्तच मनस्ताप झाल्यानंतर ही टोकाची भूमिका माणूस घेतो आणि त्यातली ती आमदारांनी घेतलेली अशी परिस्थिती आहे.
दादा आपण बघतोय की एकीकडे आता ठीक आहे आमदार साहेबांनी स्वबळाचा नारा दिलाय, पण तो पुढे जाऊन मित्रपक्षासोबत येतील ना येतील तो नंतरचा विषय राहिला. पण आता आपण बघितलं की मागच्या निवडणुकांमध्ये जो आघाडी होती त्यांना कुठेतरी शिंदे गटापेक्षा जास्त मताधिक्य या सगळ्या वॉर्डमधून 4,500चं मताधिक्य मिळालेलं आहे. मग कुठेतरी शिवसेना शिंदे गट तिथे कमकुवत पडतोय असं वाटतं का या वॉर्डमध्ये?
बघा, तुम्हाला एक जर का विचार केला, 4,500ची आघाडी ती आहे, ती कुणाची आहे? ती दोन्ही पक्ष एक जागी आता आले पुढे तर ती आघाडी आहे. पण ती केव्हा आहे का वैयक्तिक जर का ते लढत असतील तर त्यांची ती मतं तेवढी दिसतील, पण एक जागी लढल्यानंतर मतं त्यांना तेवढी पडतील कशावर ना? त्यावेळेस कट्टर शिवसैनिक आहे तो काय राष्ट्रवादीला मतदान करणार नाही, तो शिवसेनेलाच मतदान करेल. ही इथली भूमिका आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जर मी थोडंसं आता थोडं वेगळ्या पद्धतीने बोलतो, 4,500ची आघाडी बघूनच आमदारांनी माझं नाव डिक्लेअर केलेलं आहे का हा माणूसच कुठेतरी ती आघाडी कमी करेल परत. आणि मी गॅरंटी देऊन सांगतो का मग उमेदवार कोणी असो, 4,500ची बरं निवडून येऊ नाही हो, तो नंतर जनतेच्या हातात आहे, पण 4,500ची आघाडी नक्कीच मी कमी करण्याचा माझी ताकद आहे, मी नक्की आता ठोकून सांगतो.
हे.
दादा, पुन्हा एकदा मी संघर्षावर येतोय, जो आता राजकीय पक्षांमध्ये मतभेद आहेत. आपल्या इथे karjat खालापूर मतदारसंघातून हा संघर्ष सुरू झाला. आमदार Mahendra Thorve आणि खासदार सुनील तटकरे या विषयावर मी येतोय. सुनील तटकरे आणि आमदार Mahendra Thorve यांच्यावर अनेक विषयांवरून खडाजंगी होते. दोनही नेते एकमेकांवर अनेक टीका करतात. सुनील तटकरे यांच्यावर जेव्हा टीका होते तेव्हा rashtravadi काँग्रेसमधले sudhakar ghare असतील किंवा त्यांच्या पक्षातले पदाधिकारी असतील, ते एकत्र येतात, पत्रकार परिषदा घेतात, त्यांच्या नेत्यांवरचे आरोपसुद्धा खोडतात आणि आमदार Mahendra Thorve यांना त्याच पद्धतीने पलटवार करत एक उत्तर देतात आणि सुनील तटकरे यांची बाजू सावरतात. पण आपण बघतोय की शिवसेना शिंदे गटात आमदार Mahendra थोरवेंवर जेव्हा आरोप होतात तेव्हा कुठलाही शिवसैनिक उघडपणे समोर येत नाही. आपण एक तालुका प्रमुख आहात, अजूनपर्यंत आपण एकदाही सुनील तटकरेंच्या विरोधात काही भूमिका दिली नाही. आमदार Mahendra थोरवेंची तुम्ही कधीच बाजू मांडली नाही, असं का? काय सांगाल त्या संघर्षावर?
आता तुमचा थोडासा गैरसमज आहे या बाबतीत. संघर्ष बोलाल तर महेंद्र शेठ थोरवे यांचा आणि तटकरे यांचा संघर्ष हा चुकीचा नाही म्हणता येणार, कारण महेंद्र शेठची बाजू ही उजवी आहे एक प्रकारची. त्याचं कारणच असं आहे का ज्यावेळेस विधानसभा डिक्लेअर झाल्या त्यावेळेस युतीमध्ये हे लोक लढत होते आणि साहजिकच आहे का प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना त्यावेळेस दाबण्याचं काम करायचं असतं. आणि ह्या जिल्ह्यामधून जर का कोणी राष्ट्रवादीचं काम करत असेल तर ते तटकरे साहेब आहेत आणि ह्या मतदारसंघामध्ये साहजिकच महेंद्र शेठ थोरवे यांचंच नाव पुढे येणार होतं, कारण ते युतीतले सेटिंग सीट होते. तर त्याचं कारण असं आहे परत पुढं का ज्यावेळेस विधानसभा तिकीट वाटप झालं त्यावेळेस महेंद्र शेठ यांना तिकीट डिक्लेअर झाली. तिकीट डिक्लेअर व्हायच्या आधी कुणीही इच्छुक असतो, कुणीही तिकीट मागतो, तोपर्यंत ठीक होतं. परंतु ज्यावेळेस तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर तटकरे साहेबांचं एक काम होतं का तुम्ही एक तिथं वरिष्ठ नेते होते, तुम्ही त्यांना इथले जे तुमचे स्थानिक नेते होते, स्थानिक कार्यकर्ते होते, जे इच्छुक होते त्यांना तुम्ही बैठक घेऊन दाबायचे होते आणि सांगायचे होते बाबा जोपर्यंत तुम्ही तिकीट भेटत त्या रेसमध्ये ठीक होते, पण जेव्हा तिकीट वाटप झाल्यानंतर तुमची रेस संपलेली. हे कुणी काम करत होतं? तटकरे साहेबांनी करायचं होतं. ते तटकरे साहेबांनी केलेलं नाही, ते जाणून त्यांनी केलेलं नाही. मग ते महेंद्र शेठचा रोष बरोबर आहे. त्याच्यानंतर इलेक्शन डिक्लेअर झाल्याच्यानंतर जेव्हा इलेक्शनचा पिरियड चालू झाल्यानंतर प्रचाराची रणधुमाली चालू झाल्यानंतर जो सपोर्ट अपक्ष उमेदवाराला तटकरे साहेबांनी केलेला आहे तो चुकीचा केलेला आहे आणि ते त्यांचं उघड झालेलं आहे. मग कोणचा असा माणूस गप्प बसेल? कोणी गप्प नाही बसणार ना. का तुम्ही मला पाडासाठी जर का असे प्रयत्न करत असाल तर साहजिक कोणी त्यांच्या विरोधात बोलेल. मग ती भूमिका तर प्रत्येक टायमाला आमदार महेंद्र शेट्टींनी मांडलेली आहे. परंतु हा विषय मोठा असल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेऊन त्याच्यावरती विश्लेषण करणं थोडं चुकीचं वाटतं आहे. आणि तरी पण जर का अशी वेळ आली तर आम्ही पण काही गप्प बसणार नाही, थोडीच तर नक्कीच उत्तर देऊ. परंतु काय होतं, मी आत्ता पक्षप्रवेश केलेला 8 महिने झाले, लोकांना असं वाटेल का याला सुरुवात झाली याची, येऊ काय गप्प बसत नाही, म्हणून मी थोडीशी भूमिका शांत घेतलेली. असं वाटलंच का आता जास्तच होतं आहे तर मग नक्कीच मी माझी पद्धत अवलंबेल, मी काय तिथं गप्प बसणार माणूस नाही.
आता आपण बघतोय की ज्याप्रमाणे तुम्ही म्हणालात की राष्ट्रवादीने जे काय ते आमदार महेंद्र थोरवेंच्या विरोधात काम केलं, सुनील तटकरेंनी उमेदवार उभा केला सुधाकर घारेंच्या यांच्या रूपाने, पण सुधाकर घारेंनी वारंवार एक भाषणामधून सुद्धा सांगितलंय की तटकरे साहेबांनी आम्हाला कुठेही सपोर्ट केला नाही, आम्हाला तिकीट द्यायचं नव्हतं म्हणून अखेर आम्हाला पक्ष सोडावा लागला आणि आम्ही आमचं आमचं अपक्ष लढलो, आम्ही आमचं चिन्ह घेतलं आणि मग आम्ही निवडणुकीत उतरलोय. तटकरेंनी सुद्धा हे केलं की उमेदवारा कुठेही मला द्यायचा नव्हता म्हणून शेवटी पक्षामधून त्यांना काढावं लागलं आणि आता आपण बघतो की सुधाकर घारे पुन्हा एकदा पक्षात आलेले आहेत. हे सगळं समीकरण तुम्ही कशावरून म्हणताय की सुधाकर घारेंना तटकरेंनी मदत केलीच म्हणून?
आता हे काय बारीक पोराला बारीक पोरासारखं आहे का? हे खुल्लंच एक जाहीर आहे ना, कोण कोणाला मदत करतोय, तुम्ही कशासाठी पलीकडे जाताय परत इकडे येत आहे, असं कुठं असं अख्खा पक्ष जातो का दुसरीकडे? एक थोडं जर काही उदाहरण घेतलं, समजा कुठल्या एखाद्या पक्षाने गद्दारी केली एखाद्या माणसाने, तरी अख्खा पक्ष त्याच्या पाठी जातो का? हे समीकरण कुणी ओळखायचं असतं? हे एवढं बारीक एवढं खुल्लं आहेत का, म्हणजे लोकांना काय समजत नाही का? ज्या वेळेस आता उदाहरणार्थ देतो तुम्हाला, महेंद्र शेटनी समजा त्या पक्षात गेले, शिंदे गटात गेले, आम्ही इकडेच थांबलो होतो ना. तसं Sudhakar Ghare तिकडे गेल्यानंतर अख्खा पक्ष जातो, कोणीच जाय बाजूला होत नाही. म्हणजे ही जी दिशाभूल आहे ना ही चुकीची आहे, हे सर्वांना माहिती आहे. फक्त एक काय एक कागदावरती चाललं आहे, ते तिकडे गेले ना मग नंतर इकडे घेतले, हे सर्व दिशाभूल करायचं काम आहे. आता त्या विषयावरती काही सध्या जास्त बोलण्याचा अर्थ नाही, परंतु एवढंच नक्की मी सल्ला देईन सर्वांना का आता वरच्या लेवलला जर का महेंद्र शेठ बोलत असतील तर स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांनी नाही बोलावं राष्ट्रवादीच्या, का त्यांनी त्याच्या विरोधात काम केलं म्हणून ते बोलतात, मग तुम्ही बोलायचं काम नाही सध्या आता. आणि असंच जर का पुढं राहिलं तर आम्ही पण तसंच तसं आता उत्तर देऊ, हे नक्की मी तुमच्या माध्यमातून सांगतो. कारण तालुका प्रमुख या नात्याने मला पण माझी जबाबदारी आहे, मला पण विचारणारे काही लोक आहेत, मग त्यावेळेस मला पण उत्तर देणं आहे. आणि काय एक सांगू का, काही काहींचा गैरसमज होईल, जे बोलतात ना ते कोण बोलतात, आत्ता त्यांना कुठंतरी दाखवायचं आहे का आम्ही कोणतरी आहेत, तटकरे साहेबांच्या पाठी आहेत की तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी ते काम चाललेलं आहे. त्यामुळं मी तर बोलतो ना महेंद्र शेठला पण का त्यांनी पण इकडे लक्ष द्या तेव्हा खालच्या लेवलला, तुम्ही वरच्या लेवलला तुमची तुम्ही जबाबदारी तुमचं बरोबर चालेल, आम्ही तुम्हाला विरोध करतच नाही. कारण आज तुमच्यावरती अक्षरशः त्यांनी तो वेळ आणली होती आणि ती बोलायची वेळ तेही आणलेली, त्यामुळे त्यांची उत्तरं बरोबर आहेत.
दादा, आता एका महत्त्वाच्या मुद्द्यावर मी येतोय की आमदार महेंद्र थोरवे यांनी एक अशी म्हणजे आढावा बैठकीमध्ये आम्हाला आमच्या सूत्रांकडून माहिती मिळाली की महेंद्र थोरवे म्हणाले की मी आता इथून पुढे ठाकरे गट फोडणार, शिवसेना या मतदारसंघातली एक संघ करणार, ह्या मतदारसंघातली शिवसेना एकच दिसणार, एकच भगवा फडकणार आणि तो म्हणजे शिवसेना शिंदे गटाचा. आणि त्या दृष्टीने आमदार महेंद्र थोरवेंनी प्रयत्नसुद्धा चालू केले. मांडवणे असेल, नसरापूर असेल, इथल्या शेकडो कार्यकर्त्यांनी म्हणजे उबाठा गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. म्हणजे आमदार महेंद्र थोरवे कुठेतरी ठाकरे गट फोडण्यासाठी डावपेच आता सुरू करतायत. आणि आमच्या कानावर असं सुद्धा आलेलं आहे की Nitin Sawant यांच्यासोबत असणारे त्यांचे उजव्या हात, डावे हात आपण जे काय म्हणू किंवा त्यांचे सल्लागार म्हणू किंवा त्यांना खांद्यास खांदा लावून काम करणारे उत्तम कोळंबे असतील किंवा बाबू घारे असतील, हे आमदार महेंद्र थोरवे किंवा तुमच्या किंवा या संघटनेच्या शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात आहेत असं आम्हाला सूत्रांकडून समजतंय. तर तुमचा आणि बाबू घारे असतील किंवा उत्तम कोळंबे असतील यांचा संघर्ष आम्ही बघितलेला आहे. मुलाखतींमधून आपण अनेकदा ती नाराजगी बाहेर काढलेली आहे. उद्या कदाचित ते पुन्हा या पक्षात आले, तुमच्यातला संघर्ष तोच कायम राहील का? ते नक्की पक्षात येणार आहेत का? काय चर्चा चालू आहे? ठाकरे गट फुटतोय का?
तुम्ही पत्रकार म्हणून थोडं चाणक्ष वाटताय थोडं. काही गोष्टी तुम्ही बोलल्याप्रमाणे कदाचित चालू पण असतील आणि ते माझ्या कानावर आल्याच्यानंतर मी आमदार साहेबांना स्वतः आम्ही असंच बसलो होतो त्यावेळेस समाजाला जगताप होते, इथे माजी सरपंच म्हणून संतोष कोलंबे वगैरे, आम्ही असे बरेच लोकं बसलो होतो. तेव्हा चर्चा चालू होती, तेव्हा मी त्यांना काय सांगायचं त्यावेळेस त्यांना सांगितलेलं आहे. आणि कसं असतं राजकारणामध्ये कुणी कुणाचा शत्रू नसतो, कुणी कुणाचा मित्र नसतो. आमच्या इकडं आल्याच्यानंतर मी तालुका प्रमुख नक्की स्वागतच करेल आणि राहायला इकडे येतील का नाही येतील ते आमदार ठरवतील, मी काय त्याच्यामध्ये चर्चा केलेली नाही. परंतु हां, एवढं नक्की माझ्या कानावरती आहे का त्यांच्या चर्चा आमदार साहेबांच्या त्यांच्या चर्चा चालू आहेत, पण त्याच्यामध्ये कितपत यश येते ते आता ते आमदार साहेबांच्या निर्णयावरती आणि त्यांच्या निर्णयावरती समजेल. मी काय त्याच्यामध्ये जास्त काय हस्तक्षेप करू शकत नाही. राहायला इकडं आल्याच्यानंतर मला काय फरक किंवा माझ्याशी काय मिळतं जुळतं तो कुठला असा विषयच नाही ना. मी कधी माझा काहीतरी कोण घेईल म्हणून मी याच्यासाठी कधी राजकारणच केलेलं नाही. मला माहिती आहे माझे काय आहे ते, त्यामुळे तेवढ्यापुरतंच समाधान मानणारा मी माणूस आहे. मी मोठी स्वप्न बघणारा माणूस नाही. आणि समजा मला एखादं मोठं स्वप्न असेलच आणि ते माझं हुकलं तर मी माझ्या नशिबाला दोष देईन, कारण ते माझ्या नशिबातच नव्हतं. मी दुसरं कोणाला दोष देणार माणूस नाही, एवढं नक्की आहे. आणि बघा तुम्हाला सांगतो, तुमच्या कर्माने जे आहे तेच तुम्हाला भेटेल. तुमचं कर्म काम जे काय असेल चांगलं ना तेच तुम्हाला भेटेल, तेच तुमच्या वाट्याला येईल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही किती प्रयत्न करा त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला येणार नाही. ही माझी स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळं कोणी येण्याने जाण्याने मला काय फरक पडत नाही आणि मला काय जास्त त्रास पण होणार नाही, कारण माझं काय स्टँड आहे, मला काय करायला पाहिजे ते माझ्या पद्धतीने मी करत असतो.
आता आपण बघतोय की विधानसभेला आपण एक विस्तृत विश्लेषण मांडलं होतं, एक आपला अभ्यास मांडलेला, तो जवळपास सगळा म्हणजे तंतोतंत खराच ठरला की आमदार महेंद्र थोरवे निवडून येतील, एवढ्या एवढ्या मतांनी येतील, हे हे राजकीय चित्र असेल. तसंच असं झेडपीचं काही चित्र आपण सांगू शकता की येत्या काळात हे घडेल? उमेदवारांचं मी म्हणत नाहीये, पण शिवसेनेचा भगवा बहुतांश वॉर्डमध्ये फडकेल का?
आता कसं आहे, तुमचं आरक्षण कुठलं पडतं आहे त्याच्यावरती जास्त महत्त्वाचं अवलंबून असतं. आता समजा माझ्या इथं चुकून समजा काही वेगळ्या प्रकारचं आरक्षण पडलं तर तो उमेदवार त्या पद्धतीचा पाहिजे, लोकांच्या संपर्कात पाहिजे, लोकांची कामं वगैरे केलेली पाहिजे. तुमचं आरक्षण जर काही वेगळ्या पद्धतीने पडलं ना, उमेदवार नौका दिला तर तिथं बराच काही पक्षाला मार भेटतो. असं अनेक ठिकाणी जर का घडलं तर तिथं अपयश पण येऊ शकतं. आणि चांगल्या प्रकारचं आरक्षण पडलं त्या उमेदवार तिथला तो उमेदवारच त्या पद्धतीने असेल तर जवळजवळ 60% पक्षाची ताकद त्या उमेदवारामुळे वाढते. हे राजकीय गणित आहे. ह्या इलेक्शनला तरी आमदारकी भाग वेगळा असतो, खासदारकी भाग वेगळा असतो, परंतु पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीचे सदस्य किंवा सरपंच याचं इलेक्शन फार वेगळं असतं. तुमचा स्थानिक उमेदवार कसा आहे याच्यावरती 60% तुमचा ताकद समजली जाते पक्षाची. आता ते आरक्षणावरती सर्व समजेल. आणि मी तर एवढं सांगतो का चांगला दिवस शिंदे गटाला म्हणजे आमदार महेंद्र शेठ यांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या उमेदवाराला आहे. कारण आता तुम्ही बघितलं, समजा यांच्याकडे एक प्रवेश होत असेल तर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती विश्वास ठेवून जवळजवळ 5-10 प्रवेश होऊन गेलेले आहेत. आणि अजून भरपूर मोठी लिस्ट आहे, आम्ही ती थांबवले. भरपूर मोठी लिस्ट आहे, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये पण बरेच लोक आहेत, आम्ही त्यांना घेणार आहेत, पण आम्ही थांबवले सध्या. काय जेव्हा इलेक्शन पिरियड येईल तेव्हा आम्ही दाखवून देऊ काय करू शकतो ते.
तर त्याच आता तुम्ही बोलण्याच्या ओघात बोलून गेलात की बरीच मोठी लिस्ट आहे. मी त्याच प्रश्नावर येत होतो की आत्ता गावातून येत असताना काही मित्र भेटले, त्यांची नावं तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मी असं सुद्धा ऐकलं की सुदाम पवाळी यांच्या अनेक ठिकाणी गुप्त बैठका चालू आहेत, अनेक कार्यकर्त्यांच्या विरोधी पक्ष असतील किंवा इतर कोणाच्या असतील ते भेटी घेत आहेत, मिटिंग जोरदार चालू आहेत. शिवसेना शिंदे गटात जास्तीत जास्त प्रवेश कसा करून घेता येईल किंवा येत्या निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गटाचा भगवा कसा फडकेल याचे सुदाम पवाळी प्रयत्न करतात. नक्की या बैठका कशा प्रकारच्या आहेत?
नाही, आता कसं आहे, ज्या गुपित बैठका आहेत तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्या गुपित राहत नाही. आता तुमच्या परत जर का कोण येते ती बातमी जर का पोचते तर गुपित म्हणता नाही येणार. ते खुल्लम खुल्लम चालू आहे. ज्याची इच्छा आहे, ज्याचा विश्वास, ज्यांना वाटतं का ही व्यक्ती आपलं मतदारसंघाचं काम करेल, आपलं काम करेल, अशा माणसाला पाठबळ द्यावं. किंवा समजा आता एखाद्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये एखादा उमेदवार डिक्लेअर होतोय त्या माणसाला पाठबळ द्यावं. अशा लोकांसाठी काही लोक प्रयत्न करतात, पण आम्ही पण त्या पक्षात देतो. पण आडाअडचणी काही तर असतात, त्या दूर दूर करण्यासाठी या बैठका घ्याव्या लागतात आणि त्याच्यासाठी त्या बैठका चालू आहेत. आणि नक्कीच त्याच्या थोड्या दिवसांनी आम्हाला यश येईल आणि त्या हिशोबाने आम्ही काम करतोय पुढचं.
नक्कीच दादा, आता निवडणुका काही काळातच होतील, आरक्षणं पडतील, कार्यकर्त्यांना असेल, शिवसेनेला असेल, एक तालुका प्रमुख म्हणून तुम्ही सामान्य जनतेला सुद्धा एक काय संदेश द्याल?
तर कसं असतं, मागे पण मी तुम्हाला एक नक्की सांगितलं का ज्यावेळेस तुमचे उमेदवार डिक्लेअर होतात तेव्हाच तुमचे मतदार पण फिक्स होतात. पक्षाचा आता समजा 2000 वोटिंग जर 2 लाख वोटिंग जर का असेल तुमच्या मतदारसंघात, तर 2 लाख वोटिंग प्रत्येक पक्षाची काय 1-1 लाख नसते. त्यात ते समजा 4 पक्ष असतील तर 4 पक्षाचे 1,20,000 वोटिंग असते, पण उरलेले 80,000 ते 60,000 ही कुणालाही न मान म्हणजे आयत्या वेळेला ती उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर ती प्रत्येक विभागली जाते त्या हिशोबाने. मग जसे उमेदवार डिक्लेअर होतील त्या हिशोबाने तिथले मतदार तयार होणार आहेत. परंतु मी नक्कीच एक सांगेल का यावेळेस शिवसेनेचंच इथं भगवा फडकेल प्रत्येक ठिकाणी, अशी आम्हाला आशा आहे. आणि त्याच पद्धतीने आमची त्याच पद्धतीने वाटचाल आमची चालू आहे. प्रत्येकजण त्या पद्धतीने काम करतो आहे.
नक्कीच आता येत्या काळात आता पुन्हा एकदा आपले प्रयत्न शिवसेनेच्या मार्फत दिसून येणार आहेत. नवीन पक्षात आहात, 8-9 महिने आहेत आणि म्हटल्याप्रमाणे तुम्ही प्रवेश केला, त्याच्यानंतर आमदार Mahendra Thorve यांना निवडून आणण्यासाठी हातभारसुद्धा लावलात. तालुका प्रमुख म्हणून आपण आढावा बैठकांमध्ये जात आहेत, कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत, शिवसेना एकत्रीकरणासाठी बळकटीकरणासाठी आपण प्रयत्न करतायत. येत्या काळात नक्कीच आपल्याला पक्षाची मोठी जबाबदारी मिळेल आणि कदाचित ते उमेदवार तुम्हीच असून निवडून सुद्धा याल, अशा शुभेच्छा आम्ही आमच्या प्रेक्षकांमार्फत आपल्याला देतो. आपण या चर्चासत्रात सहभागी झालात, अनेक आपली मतं मांडलीत, विश्लेषण केलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.